इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक भागातील सूचिता नगरमध्ये अंधारात कंटेनरने झाडांच्या फांद्यांना जोरदार धडक दिल्यामुळे झाड कोसळला आणि चालक कंटेनरसहित पसार. दिनांक 8 ऑगस्ट रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास इंदिरानगरजवळ असलेल्या सुचिता नगरमध्ये कंटेनर उलट दिशेने येत असताना त्याची झाडाच्या फांद्यांना जोरदार धडक बसली आणि तो झाड रस्त्यावर पडला. झाड पडल्यावर रस्त्यावरील ट्रॅफिक जाम व्हायला सुरुवात झाली. मात्र घटनास्थळावर मोजून 5 मिनिटातच मुंबई नाक्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे दाखल झाल्यानंतर त्यांनी अग्निशामक दलाला कळवलं आणि काही वेळेतच वाहतूक सुरळीत करण्यात आली. यावेळी पोलीस कर्मचारी सदाशिव मगर, पुंडलिक बागुल, मदन बेळकुळे, दीपक जगदाळे, हेमंत पवार तसेच गणेश माळवटकर आदी उपस्थित होते.
रोल भाऊ.
आता थोड्याच वेळापूर्वी जॉगिंग ट्रॅक या परिसरामध्ये एक साधारणतः 20, 25, 30 वर्ष जुनं झाड पडलेलं आहे. परंतु याच्यात सर्वात महत्त्वाचं काय आहे बघा, की पाचव्या मिनिटाला इथे PI साहेब हजर झाले, नरुटे साहेब. नरुटे साहेबांनी तात्काळ इथे येऊन अग्निशामकचे काही लोक बोलवले आणि रस्ता मोकळा व्हावा, नागरिकांना त्रास न व्हावा याकरता सर्व यंत्रणा तत्परतेने इथे हजर झाली. आम्ही नागरिक अत्यंत आनंदी आहोत की अशी तत्परता पोलीस यंत्रणा दाखवते, आम्हाला आनंद होतो.
येस, आपलं नाव?
ऋषिकेश वर्मा.